महाराष्ट्रात सूर्य दिवसेंदिवस चांगलाच आग उकळताना पाहायला मिळतो आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. कडाक्याच्या उन्हामुळे अंगाची लाहीलाही होत असल्याने उष्माघाताचा धोका वाढला आहे. अशातच शरीराचे तापमान वाढलेले, घाम येणे, बेशुद्ध होण्याची शक्यता तसेच जास्त गरमीने काही लोक गोंधळून जातात. अशातच डायरिया, डिसेंट्रीचा त्रास जाणवणे, डोके दुखणे, भूक न लागणे, चक्कर येणे, ग्लानी येणे, निरुत्साही वाटणे, पायपोटांसह अंगात वेदना जाणवणे, नाकातून रक्त येणे, श्वास घेण्यास अडचण व नाडीची गती वाढणे, बेशुद्ध होणे, रक्तदाब वाढणे, मानसिक बैचेनी वाटणे, अस्वस्थता जाणवणे, ताप, नाका कानातून वाफा जाणवणे आदी अशा समस्या वाढत आहेत. त्यामुळे अनेकांनी या दरम्यान सावधानता व काळजी घेणे खूपच आवश्यक आहे. उन्हाच्या तीव्र झळांपासून स्वतःचा बचाव करा. राज्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढला आहे. अनेक ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेलं आहे. या आठवड्यात काही ठिकाणी तापमान बेचाळीस पार जाण्याची शक्यता आहे. आज पालघर जिल्ह्याचं तापमान चाळीस अंश पार केलं आहे. पालघर जिल्ह्यात ग्रामीण भागात मनोर मस्तान नाका येथे सुद्धा तापमानाची मोठी वाढ झाली आहे. मनोर मस्तान नाका येथे कालपेक्षा जास्त तापमान आज आहे. आज मस्तान नाका येथे त्रेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचला आहे. तापमानाचा पारा वाढल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. लोकांना मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवत आहे. उष्णतेमुळे अनेक नागरिक हैराण झाले आहेत. यामुळे उष्माघाताचा धोका आहे. त्यासाठी आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे. या उष्णतेने अंगातून घामाच्या धारा निघत आहेत. त्यामुळे शरीरातील पाणी वाढवण्याचा सल्ला डॉक्टरांकडून देण्यात येतो. या वाढत्या तापमानामुळे सरबत, लिंबू पाण्याचे ज्यूस, टरबूज, खरबूज आणि लिंबूची मागणी वाढली आहे. तर मे महिन्यात आणखीन तापमान वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे अनेकांनी काळजी घेण्याची खूपच गरज आहे.